मंडळीनो, नमस्कार. सर्वांना प्रथम जय शिवराय. मंडळीनो, विषय असा आहे की सध्या आपला मराठा आरक्षण हा मुद्दा पूर्ण महाराष्ट्रभर पेटलेला आहे. तर एवढा पेटलेला आहे की न्यूज जर पाहिली ती सकाळी सकाळी की आपला मराठा आरक्षण, तुम्ही न्यूज चॅनल वगैरे ओपन केले तर तुम्हाला पूर्ण मराठा आरक्षण याचेच पूर्ण दिवसभर न्यूज दिसत असतात. तर मित्रांनो, मराठा आरक्षण आत्ता 50%च्या वर 10% तर आपल्याला भेटलेलं आहे. पण बऱ्याच लोकांचा हा एक कमेंट्स असतो की मराठा population किती आहे आणि या आरक्षणाचा किती फायदा काय होतो आहे. तर मित्रांनो, maratha population हा बराचसा वेळी फिक्स आकडा आपल्याकडे आला नाही, कारण बऱ्याच दिवसापासून सर्वेक्षण हा झालेला नाही आहे. तर मित्रांनो, मराठा आरक्षणाचा हा जो आकडा जो दिलेला आपला 10%, तर maratha population म्हणजे आपली लोकसंख्या किती आपल्या मराठ्यांची, आपला 96 कुळी वगैरे जे असेल ते किती आहे, काय आहे. राहिला विषय आपला महत्त्वाचा की मराठा आरक्षणाचा, तर आपल्या मराठ्यांची संख्या किती आहे महाराष्ट्रात, पूर्ण महाराष्ट्रावर मराठा किती आहेत किंवा मराठा हा राज्याच्या बाहेर अंदाजे किती टक्के असू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता महाराष्ट्रात थोडं बाहेरचा एक आकडा तुम्हाला एक सांगू शकतो की महाराष्ट्रात आपण इंदोरमध्ये गेलो, MPमध्ये किंवा पानिपत या साईडला किंवा गुजरातमध्ये, तर इथं बऱ्यापैकी मराठ्यांची संख्या 3%, 4%, 2%, 1.5% अशी संख्या आहे, तिथं सरकारी आकड्यात दिसते. त्यानंतर तुम्ही ना आंध्रमध्ये गेले की त्या साईडला पण किंवा कर्नाटक गेले तिथं पण 1.5%, 2%, 3% असा आकडा हा अंदाजित आकडा त्यांनी टाकलेला आहे. तर मित्रांनो, हा झाला आपल्या महाराष्ट्राबाहेरचा आकडा झाला. तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, MP, Gujarat, Panipat जो एरिया आहे किंवा दिल्ली, तिथं थोडेफार प्रमाणात मराठी आहेत, पण ते 1.5% किंवा 0.5% अशी त्यांची संख्या आहे, काही पकडली गेलेली नाही आहे, कारण आपले लोक काही आहेत की त्यांचे अजून रेकॉर्ड नाही आहे बाहेर. तर मित्रांनो, राहिला विषय महाराष्ट्राचा, तर मित्रांनो तुम्हाला मी खरं सांगतो की महाराष्ट्राची लोकसंख्या आत्ता तरी नेटला दाखवते 12 करोड 80-85 लाख एवढी आता दाखवते 2024मध्ये. तर ही संख्या वाढलेली असेल, कारण कमी तर झालेली नसते संख्या, कारण दिवसेंदिवस लोकसंख्या ही वाढतच जाते. तर मराठ्यांची लोकसंख्या किती आहे आणि आपल्या महाराष्ट्रात किती लोकसंख्या दाखवली गेलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचा विषय तुम्हाला मी सांगतो, आपल्या महाराष्ट्रात मराठ्यांची संख्या ही दाखवली जाते 28% ओपन मराठा, 28% ओपन मराठा. आत्ताच काल परवा एक न्यूज चॅनलला त्यात काहीतरी अहवाल आलेला आहे, 28% ओपन मराठा आणि 7.5% कुणबी मराठा दाखवला जातो. आता तुम्ही म्हणत असाल ओपन मराठा वेगळा, कुणबी मराठा वेगळा, असं काय नाही आहे. ज्यांच्याकडे ऑलरेडी शेती करतात कुणबीचं सर्टिफिकेट, ते त्यांना कुणबी मराठे म्हणतात. आणि तेच आपल्या लोकांची जी मागणी आपल्या मराठा समाजाची की कुणबी हाच मराठा आहे, त्याच्यावरून ते तेवढं चालू आहे आता सध्या. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र सरकार दाखवतं 28% ओपन मराठा आणि 7.5% कुणबी मराठा, त्यांच्याकडं ऑलरेडी कुणबीचं सर्टिफिकेट येते. तर परवाच मुख्यमंत्री साहेबांचं एक हे न्यूजला एक त्यांची एक बाईट आहे, त्याच्यात मी असं ऐकलं की जे आत्ता आपल्या 10% जे आरक्षण मिळणार होतं त्याच्या पहिले मागास जे सर्वेक्षण झालं त्यात 2.5 कोटी जे आहे त्यांच्या घरी मागासचं सर्वेक्षण करण्यात आलं असं मुख्यमंत्री साहेबांचं म्हणणं आहे. हे 10% आरक्षण मिळण्याच्या पूर्वी 2.5 कोटी जे आपले मराठा बांधव आहे यांच्या घरी सर्वेक्षण करण्यात आलं. तर मित्रांनो, आमचं मराठा जे जेवढे यूट्यूबर आहेत किंवा अदर जे यूट्यूबर आहेत त्यांचं असं म्हणणं की मराठ्यांची संख्या ही 5, 6, 6, 7च्या कोटीच्या घरात गेलेली आहे. तर असं जर आपण पकडलं 12 करोड याची महाराष्ट्राची लोकसंख्या पकडली, त्यात जर आपण 28% काढले तर आपली लोकसंख्या किती होते? 3 करोड, 3 करोडच्या थोडी पुढं जाते. आणि असं जर आपण पकडलं की अडीच टू पॉईंट म्हणजे आपण म्हणतो ना 2.5 कोटी घरात सर्वेक्षण केलं गेलं तर 2.5 कोटी घरात कमीत कमी मराठे हे 3 किंवा 4 पकडू आपण, जास्तीत जास्त आता मिनिमम आपण 3च पकडू बुवा, की एक नवरा बायको त्यांचा एक मुलगा. जर असं जरी आपण पकडलं तर आपली लोकसंख्या जवळजवळ 6 करोडच्या वरती जाते मित्रांनो. तर हा एक मनातला हा एक प्रश्न होता, मी तुमच्यासमोर हा मांडला की मराठ्यांची संख्या ही किती आहे. तर अंदाजे 5-6 करोड कोटी आपण म्हणू शकतो, अंदाजे 5-6 कोटी ही नक्कीच आहे असा आमचा अंदाज आहे आणि सरकारचा अंदाज हा 3 करोडच्या थोडं वरती जातोय. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोणी जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय शिवराय.